महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीकडून संपूर्ण महाराष्ट्रात विद्युत स्मार्ट मीटर लावण्याच्या सक्तीला आम आदमी पार्टीनं विरोध केला आहे.
वीस किलोवॅट किंवा सत्तावीस हॉर्सपॉवरपेक्षा कमी विद्युत दाब असणारे विद्युत उपभोक्ता म्हणजे सर्वसामान्य कुटुंब, गोरगरीब जनता, शेतकरी, लघुउद्योग व्यावसायिक यांच्यावर जाणीवपूर्वक हे विद्युत मीटर लादण्याचं धोरण आहे. हे विद्युत स्मार्ट मीटर पोस्टपेड पद्धतीचं राहणार आहे. यामुळं गोरगरीब सामान्य लोकांचं मोठं नुकसान होणार आहे. संपूर्ण भारतात बावीस कोटी तेवीस लाख विद्युत मीटर बदलायचं सरकारचं उद्दिष्ट आहे. महाराष्ट्र सरकार दोन कोटी पंचवीस लाख पासष्ट हजार विद्युत मीटर बदलण्याच्या तयारीत आहे. यासाठी शासनाचे एकोणचाळीस हजार सहाशे दोन कोटी रुपये खर्च होणार आहेत. राज्यात किमान एक लाख पंच्याहत्तर हजार स्मार्ट मीटर सध्या कार्यरत आहेत. विशेष म्हणजे विद्युत स्मार्ट मीटर निर्माता नसलेल्या कंपन्यांना हे काम दिलं आहे. यामध्ये Adani group, N C C company, Messrs Genus company, Monte Carlo आदी कंपन्यांचा समावेश आहे. मोठ्या प्रमाणात आर्थिक संबंधांची देवाणघेवाण आणि घोटाळा झाला असल्याचा संशय यावेळी आम आदमी पार्टीचे सचिव ॲडव्होकेट सागर पाटील यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. तात्काळ स्मार्ट विद्युत मीटरची पद्धत रद्द करावी, अन्यथा विद्युत कंपनीला टाळं ठोकण्यात येईल, असा इशारा ॲडव्होकेट सागर पाटील यांनी दिला.
हा जो मुद्दा आज आम्ही घेऊन आलेलो आहे, त्यामध्ये M S E D C L J company आहे, महाराष्ट्राद्वारे संपूर्ण महाराष्ट्रात हे विद्युत मीटर जे आहे, ते स्मार्ट मीटर हे सक्तीचे केलेले आहेत आणि ह्याचा ह्याला आम आदमी पार्टी विरोध करते. हे फक्त विरोध आम आदमी पार्टीकडून नाही आहे. जर आपण पत्रकार आहात, आपण समजता या गोष्टींना, सर्वसामान्यांच्या मनामध्ये देखील ह्या मीटरला प्रचंड विरोध आहे. परंतु हा विरोध असताना देखील हे सरकार परत हे सगळं का आणत आणत आणतंय, हे कारस्थान आपल्याला समजून घेतलं पाहिजे. भारत सरकारकडून ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये हा कायदा भांडवलदारी कंपन्यांना देण्यात आला आणि त्यांना फायदा मिळावा म्हणून फक्त हा कायदा आणण्यात आलेला आहे. यामध्ये काय आहे की वीस किलो वॅट किंवा सत्तावीस हॉर्स पॉवर पेक्षा कमी विद्युत दाब असणारे जे विद्युत उपभोक्ता आहेत, म्हणजेच कन्झ्युमर जे आहेत ते सर्वसामान्य कन्झ्युमर आहेत. त्यात कोण आहे? तुमच्या आमच्यासारखे लोक आहेत, छोटे व्यापारी आहेत, छोटे कंपन्या आहेत. ह्या सगळ्यांना ह्यांनी जाणीवपूर्वक हे सगळे स्मार्ट मीटर लावण्याचं हे धोरण ह्यांनी आखलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आमचं सरळ असं ह्या सरकारवर आरोप आहे की देवेंद्र फडणवीस जेव्हा विद्युत मंत्री होते, फक्त काही भांडवलदार कंपन्यांना फायदा पोहोचवण्यासाठी हे स्मार्ट मीटर आणलेलं आहे.
सर्वसामान्य जनतेला कशा पद्धतीचं हे लुटण्याचं कट कारस्थान आणि जे उद्योगधंदे आहेत त्यांना भांडवलदारी कंपन्या ज्या आहेत त्यांना कसं फायदा पोहोचून देण्याचं हे काम महाराष्ट्र सरकार करत आहे, भाजप सरकार करते, त्यांचे कसे हितसंबंध त्या ठिकाणी जुडलेले आहेत याचा खुलासा करण्यासाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेतोय.
या पत्रकार परिषदेला ॲडव्होकेट खतीब वकील, निहाल किरनळी, श्रीकांत वाघमारे, निलेश संगेपांग, सतीश लोंढे आदी उपस्थित होते.